नामवंत संगीतकार मदन मोहन यांची जन्मशताब्दी Kolhapur आत अनोख्या पद्धतीनं पार पडली. या निमित्तानं नव्वद गायक कलाकारांनी कराओके ट्रॅकवर शंभर गाणी गाऊन या महान संगीतकाराला आदरांजली वाहिली. या उपक्रमाची सिफा बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे.
सरगम म्युझिकल ग्रुपच्या वतीनं शनिवारी मदन मोहन यांनी संगीतबद्ध केलेल्या गाण्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सिफाचे एडिटर इन चीफ प्राध्यापक डॉक्टर दीपक राऊत यांच्या हस्ते आणि डिस्ट्रिक्ट कल्चरल कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर सतीश अंबर्डेकर, राजेश इंगोले, डॉक्टर आशा शितोळे, राजेंद्र तामगावकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यामध्ये राज्यभरातील गायक कलाकार सहभागी झाले होते. ये दुनिया ये महफिल, मिलो न तुमसे हम घबराए, मैं यहाँ हूँ यहाँ, कर चले हम फिदा, जरूरत है जरूरत अशा एकापेक्षा एक अजरामर हिंदी गाणी गाऊन कलाकारांनी मदन मोहन यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजता त्या नव्वद गायक कलाकारांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पदक देऊन गौरवण्यात आलं. यावेळी यशवंत बँकेचे संचालक बाबुराव रानगे, राजेश इंगोले, डॉक्टर आशा शितोळे, दिगंबर सूर्यवंशी, माया मनपाडळेकर, अनिता गवळी, के टी शिंदे, उत्तम पाटील, पुष्पक गवई, राजकुमार पारकर उपस्थित होते.